श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी एका ठिकाणी आपल्याला थोडीशी मसूर डाळ ही ठेवायची आहे, ज्यामुळे आपल्या इच्छा बाप्पा पूर्ण करतील. तर हा उपाय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान आटोपायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही थोडंसं गंगाजल, थोडीशी हळद आणि काळे तीळ टाकू शकता. यामुळे जी काही नकारात्मकता आहे तर ती नष्ट होते आणि आपल्या शरीराला एक सकारात्मक ऊर्जा मिळत असते. तसेच आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या घरातील देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे आणि संकष्टी चतुर्थी असल्यामुळे गणपती बाप्पांची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. प्रत्येक पूजेची सुरुवात आपण बाप्पांच्या पूजेने करत असतो, त्यामुळे तुमच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांचा फोटो असेल, मूर्ती असेल तर त्याची सर्वप्रथम विधिवत पूजा करून घ्या. ही पूजा तुम्ही सेपरेट बाजूला चौरंगावरती किंवा पाटावरती मांडू शकता किंवा देवघरामध्ये जागा असेल तर तेथेही मांडू शकता. एक लाल कापड अंतरायचा आहे. त्यानंतर तुम्हाला दिवा लावून घ्यायचा आहे. सर्वप्रथम दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. शक्य असेल तर तुपाचा दिवा लावावा आणि यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवून एका तामणामध्ये ठेवायचे आहे. या मूर्तीला स्वच्छ पाण्याने अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर पुन्हा पंचामृताने किंवा दुधाने अभिषेक घालायचा आहे आणि पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने अभिषेक घालून ही मूर्ती आपल्याला एका स्वच्छ कपड्याने कोरडी करून घ्यायची आहे. आणि यानंतर ज्या ठिकाणी तुम्ही पूजा करणार आहात तर त्या ठिकाणी तांदूळ जे आहेत तर त्याची थोडीशी रास घाला आणि या तांदळावरती ही मूर्ती ठेवायची आहे. या मूर्तीला हळदी कुंकू आपल्याला लावायचं आहे, अक्षता अर्पण करायचे आहेत, जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे, दुर्वा अर्पण करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला अगरबत्तीने ओवाळायचं आहे, धूपदीपाने गणपती बाप्पांना ओवाळायचं आहे आणि यानंतर तुम्ही गणपती बाप्पांची आरती करायची आहे. आरती झाल्यावर गणपती बाप्पांना तुम्ही मोदकाचा नैवेद्य दाखवू शकता किंवा तुम्ही गूळ खोबऱ्याचा नैवेद्यसुद्धा दाखवू शकता किंवा खडीसाखरेचा नैवेद्य दाखवला, बुंदीच्या लाडूंचा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालेल. तर अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने संकष्टीची जी गणपती बाप्पांची पूजा आहे तर ती करून घ्यायची आहे आणि यानंतर आपल्याला मसूर डाळीचा जो उपाय आहे तर तो उपाय करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे थोडीशी मसूर डाळ लागणार आहे, त्यानंतर केळीचे पान लागणार आहे आणि त्यासोबतच आपल्याला लागणार आहे त्या म्हणजे लाल वाळलेल्या मिरच्यासुद्धा लागणार आहेत. 7 लाल वाळलेल्या मिरच्यासुद्धा आपल्याला या उपायासाठी लागणार आहेत. तर हे साहित्य घेऊन आपल्याला ज्या ठिकाणी पूजा केलेली आहे त्या पूजेसमोरच बसायचं आहे. बसायला आसन घ्यायचं आहे, स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि यानंतर दिवा जेव्हा चालू असेल तर तेव्हाच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुम्ही तुमची देवपूजा झाल्यानंतर लगेच हा उपाय केला तरी चालेल किंवा थोड्या वेळाने केला तरी चालेल. तुम्ही जर देवपूजा झाल्यानंतर लगेच हा उपाय करणार असाल तर ऑलरेडी तुमच्या देवघरामध्ये दिवा प्रज्वलित असतो, परंतु थोड्या वेळाने उपाय करणार असाल की जेव्हा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित नसेल तर तुम्हाला पुन्हा एकदा तुपाचा दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि यानंतर आपल्याला एक ताट घ्यायचं आहे आणि त्या ताटाच्या मापानेच केळीचं पानसुद्धा घ्यायचं आहे. थोडंसं कुंकू घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडं पाणी घालून हे कुंकू ओले करून घ्यायचं आहे. आणि आपल्या बोटाच्या साह्याने म्हणजे आपलं जे करंगळी शेजारचं बोट आहे तर त्याचा वापर करून आपल्याला त्या ओल्या कुंकवाने या केळीच्या पानावरती त्रिकोण काढायचा आहे. त्रिकोण हा मध्यम आकाराचा काढायचा आहे आणि त्या त्रिकोणामध्ये आपल्याला मूठभर किंवा चिमूटभर मसूर डाळ ठेवायची आहे आणि त्यावरती ठेवायच्या आहेत 7 लाल वाळलेल्या मिरच्या ठेवायच्या आहेत. आणि यानंतर तुम्हाला ओम गम गणपते नमहा हा जो मंत्र आहे, ओम गम गणपते नमहा, तर हा 11 माळी मंत्र जो आहे तर तो म्हणायचा आहे. हे जे तामण आहे तर गणपती बाप्पांच्या समोरच हे तामण ठेवायचं आहे. म्हणजे जे काही तुम्ही ताट घेतलेलं असेल, तुम्ही तांब्याचं पितळेचं ताट घेऊ शकता किंवा स्टीलचं घेतलं तरी चालेल. आणि त्यावरती केळीचं पान, त्यावरती आपण कुंकवाचा जो त्रिकोण काढलेला आहे आणि त्यावरती आपल्याला हे जे साहित्य सांगितलेलं आहे तर ते ठेवायचं आहे. हे सर्व आपल्याला गणपती बाप्पांसमोरच ठेवायचं आहे आणि 11 माळी ओम गम गणपते नमहा तर हा जो मंत्र आहे तर तो म्हणायचा आहे. त्यानंतर हात जोडून गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे आणि पूर्ण श्रद्धेने तुमची जी काही समस्या आहे तर ती गणपती बाप्पांना सांगायची आहे. तुमच्या आयुष्यातील कोणतीही अडचण जरी असेल तरी त्या उपायामुळे तुम्हाला नक्कीच तुमची ती इच्छा जी आहे तर ती पूर्ण होणार आहे. परंतु फक्त ही समस्या तुम्ही बाप्पांना तुमच्या अगदी मनापासून आणि श्रद्धेने सांगायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की तुम्हाला या समस्येमधून लवकरात लवकर बाहेर पडण्याचा मार्ग मिळावा. मग तुमची समस्या काहीही असू द्या, आर्थिक असू द्या, शारीरिक असू द्या किंवा मानसिक असू द्या, हा जो उपाय आहे तर तो अतिशय प्रभावी असा उपाय आहे आणि फळ देणारा असा हा उपाय आहे. तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही नक्की हा उपाय करू शकता. आणि या साहित्याचे पुन्हा काय करायचे तर त्या दिवशी पुन्हा तुम्ही ही जी पूजा केलेली आहे, हा जो उपाय केलेला आहे, तर रात्री जेव्हा चंद्रोदय होईल त्यानंतर तुम्ही चंद्राची सुद्धा पूजा करायची आहे. चंद्राला हळदी कुंकू व्हायचं आहे, चंद्राला अर्घ्यसुद्धा द्यायचं आहे. तांब्यावर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं चमच्यावर कच्चं दूध टाकायचं आहे, थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत आणि हे अर्घ्य चंद्रदेवांना द्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची आरतीसुद्धा करायची आहे. दुसऱ्या दिवशी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून हे जे तुम्ही उपाय केलेलं साहित्य आहे तर ते उचलायचं आहे आणि तुम्हाला हे विसर्जित करायचं आहे. तुम्ही हे मातीमध्ये विसर्जित करू शकता किंवा निर्माल्यामध्ये विसर्जित केले तरीसुद्धा चालेल. तर असा हा साधा, सोपा आणि अतिशय प्रभावी उपाय आपण प्रत्येक संकष्टीला करू शकतो.